चालू आहे आज ऊस खायला. पप्पू शेटला रविवार सुट्टी. चोरून घ्यायचं ना रे ऊस?
मग.
त्या हातात काय आहे?
पपई चोरले न काय?
जायचं चोरच आहे आज तू तर दिवसभर. खा प्यायचा काय ठेवतो का नाही लोकांचा?
दिसेल त्या उचलायचे आज.
असं आहे का?
मग.
तो मित्र आहे आपला बाळावतेवरचा आहे.
ना शेतात ते घ्यायचं.
चालेल.
तिकडे कांदा ते सपाट करा बसलो.
असं आहे का? कांदा येऊ दे, येऊ दे, चांगला मोठा आणि ते उसात
झाले का पण?
झाले असं.
तीन वाघा माहित आहे ना तुला?
मग.
रात्री पाहिलं तर ना?
हा.
दोन बारीक पिल्ला आणि एक मोठा आहे. आणि वाघ दिसला तर?
दिसलत काय?
काय करशील?
पळून येऊ.
मग ऊस काय राहिला का तुझा?
ऊस मग ते तिकडे जाव.
दुसरी का का?
दुसरीकडे.
चल बरं, आता ऊस खाऊ. हा.
हम्म.
चल, हा, चल रे ना, चल तू वाघ पाहणारा पुढं पुढं तूच होता.
पाणी पुढं.
हा, चल. हे बघ ऊसात आता आता पप्पू चोर जाणार आहे ऊस खायला. चांगला ऊस मोड रे. हे बघ, सगळा ऊस आहे इकडं. वाघ राहतो, सांभाळू ना तर त्याच्या शेपटीपाशी जाऊन मोडायचा. चाल भाऊ ऊसात चांगला ऊस पार निबार गोड लागला पाहिजे. पप्प्या, निबार मोड, मोठा दांडा पाहून. नको नको, पुढं चल. कावळा आहे तो जरा. चांगला पाहिजे नीट. ऊस बारीकच आहे का? तुम्हाला पाहता नाही रे आता नीट. तो तिकडे दिसत चांगला. पाहून घे चांगला. हा, या असा निबार ऊस पाहायचा खायला. सोपं तोड, मोड. तो मोडायचा, मोड. अरे, मध्येच मोडला. बस घेतला, मोडला. मोड इथं वर मोड. गुडघ्यानं मोडू तर लय ताकदीवाला आहे दादा. कितवीला रे? दहावीला आहे का?
दहावीला.
तेव्हा ताकदीवर चांगला गुडघ्यानं ऊस मोडतो. हां, बस झालं. चल चल रे, तू किती मोडत आहे? एकच बस झाला. अजून एक घे तुला. या आमचं चोर पा ऊस खाता. यो बघ, ऊस ऊस चोरलाय आणि ऊसापाशीच खायला बसल्या का? हा, ऊस चोर तिथेच खायचा का?
हा, तिकडेच लय गोड लागतो.
आहे का? खाय तू.
पप्प्या, सोल पटापट ऊस तोड. हा, लय निबार दाता रे. कर का ना दात कशी तू?
निंबाचे फांद्या ना.
काय सांगतो?
मग.
आयला गावठी लय दात निबारा रे. हा.
लय कडक.
लय कडक का? दणादण ऊस फोडी तो.
फक्त दगड नाही पडणार.
हा, नाही, दगडा नको फोडू बाबा, ऊसच फोड.
बाकी सगळा फोडी.
हाडका फोडितो का बोकड्याची? आणि पपई काव खाणार आहे चोरेल?
गावा खपलो.
हा, चालेल चालेल, खा खा, मला द्या. किती खातो? एवढा चुईटा पाडलाय पप्या. चल ना आता, दोन दोन तीन तीन ग्लास भरतील एवढा ऊस खाला. किती खातो? चल. हे बघ किती चुईटा पाडलाय याने. हे बघ, यो हा का एक एक काडी खाऊन गेले. एका काडीत चार चार ग्लास भरता. चार ग्लासाचा ज्यूस किती झाला असता रे? हा, 100 रुपयाचा ऊस खालाय तुम्ही. चला, 300 रुपये संपवले एकाचे. <laughs> चार ग्लासाचा ज्यूस खाला. हा, कापला. चला मग, बस झाला आता. किती खाता?
आता फक्त पपई खायची रेले.
पपई खाय तू. आमची झाले आता, पोट भरला, दोन दोन ग्लास ज्यूस झाला का रे? चला आता. बघ खा घ्या. कालचा खाऊन झाली एक काडी, तरी एक काडी उसाची घरी घेऊन झालाय.
उद्या चालेल.
उद्याला का?
मग.
हा, चल.